रात <coughs> रात्रीचे नऊ वाजलेत. मी आत्ता बरडलाय. हे मोठ्या मोठ्या कन्स्ट्रक्शनच्या गाड्या आहेत आणि मी ज्या रोडवर बसलो आहे तो कन्स्ट्रक्शनचा रोड आहे. एवढी धूळ आहे आजूबाजूला आणि त्या धुळीमध्ये मी खायला आणलेत वडापाव, ज्याची क्वालिटीचं काही संबंध नाही आहे. आता रस्त्यावरचे वडापाव, त्यात कन्स्ट्रक्शनचा रस्ता आणि त्याच्यामध्ये धूळ एवढी. वडापाव ह्या पावावर दुनियाभरची धूळ आणि पाव तर काय म्हणजे खाऊ की नको असं झालंय. वडा आहे पण काय आता. आता इथे माझ्या आजूबाजूला चारही ठिकाणी जेवायच्या आधी जे भजन म्हटलं जातं, गोपाला गोपाला किंवा श्रीकृष्ण गोविंदा, हे सगळं बोललं जातंय. आणि मी त्याच वेळेस ह्या अशा घाणेरड्या ठिकाणी घाणेरड्या अवस्थेत अतिशय घाणेरडा, अतिशय म्हणजे निकृष्ट दर्जाचा तेलकट मातकट आणि तेवढंच मीठकट, एवढं मीठ आणि असं वडापाव खायची वेळ आली माझ्यावर. तेवढी सर्दी पण झाली मला जास्त. अशी सॉरी, कट कट.
नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा digital warkari. विठाला विठाला विठाला. वेळ आहे सकाळचे सहा वाजायला दहा मिनटं बाकी आहेत अजून, पावणे सहा झालेत. आणि दुर्दैवाने बरडचा आल्यावर, बरडला आल्यावर जरा बरड बर बरडला जातोच, बरडला आल्यावर बरडला जातोच मी, असा असा कसा असा कसा. बरं, ही काय पहिली वेळ नाही आहे, दरवर्षीचा हाच अनुभव आहे. बरडला आल्यावर काय जी अवस्था होते माझी, आता असं वाटत असेल की बाबा मी निगेटिव्ह बोलेल की काय, पण ह्याच्यामुळेच मी कधी रात्रीचा व्हिडिओ करत नाही. कारण रात्रीचा अनुभव असा असतो की ज्याच्यामध्ये असंच सगळं असतं. तुम्ही जो बघता तो एकदम आनंदी आणि बेस्ट आउटपुट असतं माझं दिवसभराचं. पण रात्री जी अवस्था होते ती हा, गार हवा लागते, पण रात्री जी अवस्था होते ते माझं मलाच माहिती आहे. <laughs> बऱ्याच जणांच्या मनामध्ये संशय आणि प्रश्न होते किंवा आहेत की बाबा हा नेमका कुठं काय करतो, कसा करतो. तर भाई ये देखो ये ऐसा है. आणि काय होतं, रात्रीचे जेव्हा मी एखाद्या ठिकाणी पोहोचतो तिथे मग आल्यावर चार्जिंगचं शोधा, झोपायची जागा शोधा, खायचं शोधा, प्यायचं शोधा, धुवायचं शोधा, ह्या सगळ्या शोधाशोधमध्ये इतका मनस्ताप होत असतो मला की कोणा लोकांना विनवण्या करून तुम्हाला वाटतं की फेम आहे, लोकं मला भेटतात, आनंदाने वेड्या उड्या मारतात, पण ते लोकांची एक भावना आहे, पण ती तेवढीच भावना आहे की बाबा अरे हा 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 अरे हा हा हा. पण जेव्हा माझी सोय करायची वेळ येते तेव्हा कोणी नसतं आणि खरंच कोणी नसतं. म्हणजे लोकां तुम्हाला बघणाऱ्यांना वाटतं की यार ह्याला काय भारी यार, बट जो मेरा है वो मुझे को ही पता है. आणि हे आजच नाही आहे, बरडला आल्यावर खूप जास्त होतं, पण रोजच असंच आहेच. ओके, फक्त सीन चांगला वाटावा म्हणून, फक्त फक्त सीन वेगळा वाटावा म्हणून जागा चेंज केली कॅमेराची. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, जिथं मी काल झोपलो होतो ह्या रस्त्यावरच. आता हा रस्ता अर्धा डांबरीकरण आहे, खाली खड्ड्यापुढे पूल आहे, पुलाचं बांधकाम चालू आहे. तर माझ्या बाजूला चार पाच माणसं झोपली होती आणि मला फोन आला मित्राचा, तो आपला टकलू हैवानवाला, की भाई काय झालं का, सीन काय झोपेचा जागेचा वगैरे वगैरे. आणि मग मी त्याला फोनवर बोलत होतो, तर तो मला बोलतोय, ओ माऊली फोन बंद करा ना. म्हणजे काय फोन बंद करा काय, तुला आवाज आल्यामुळे झोप येत नाही ना. नाही काय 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 काय, मी दहा मिनटं काय काय कायच केलं बोललो. तू मला how can you tell me about voice and phone and everything, nobody can tell me. तू रस्त्यावर झोपलाय भाई, रस्त्यावर झोपून तू फोनवर मला बोलणार का? तू फोनवर बोलू नको. इथं तुझ्या बाजूला बसलाय माणूस बिड्या पितो रात्रीच्या अकरा वाजता, झोपून झोपून एक म्हातारं बिड्या मारतंय बिड्या, त्याचा धूर माझ्या नाकात चाललाय, त्याला बोल ना भाई तू. काय नाही, उगाच एक्स्ट्रा क्रिएटिव्हिटी करायची म्हणून असा वेगळा शॉट घेतलाय. तर इथंच झोपलो मी आपल्या रस्त्यांवर, जिथं काम चालू रस्त्यांचं, आणि एकदमच भारी वाटलं राव. <laughs> भारी काय वाटायचं त्याच्यामध्ये. इथं इथंच रस्त्याच्या बाजूला पोलीस भरपूर थांबले होते, मस्त सेफ असतं. पण मी तुम्हाला दाखवू का मी काय केलं होतं? म्हणजे मी जे रस्त्यावर टाकलं त्याच्यावर बॅग, बॅगेतली रश्शी काढली, रश्शीने मी हाताला स दाखवतोच तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की मी एक्झॅक्टली आज चला दाखवून तुम्हाला उलगडाच करून दाखवतो की नेमकं कसं काय करतो मी. <laughs> म्हणजे तुम्हाला विश्वास येईल आणि तुम्हाला एक डोक्यात येईल आयडिया की नेमकं मी काय आणि कसं करतो. तर हे बघा, ज्याच्यावर मी बसलोय ना, हे हे माझं पांघरूण आहे. ह्या वर्षी नवीन आहे, दोन वर्ष एकच होतं. आणि हे जे मी अंथरलंय, तर तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आधीपासून तुम्हाला दिसेल, हे पहिल्या वर्षी घेतलेलं आहे. हे तिसरं वर्ष मी हेच वापरतोय. ही पांघरूण आहे आणि ही बघा, ही ही रश्शी आहे नायलॉनची, पाच मीटर का तीन मीटरची रश्शी आहे, जे की घरात घेतलेली कपडे वाळू घालायला. मग ह्याला मी काय करतो, ह्याला मी बॅगेला असं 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 उभं आडवं उभं आडवं उभं आडवं असं गोल गोल फिरवतो. मग ही रश्शी मी अशी हाताला बांधतो, अशी अशी, आणि मग असं असा पडतो. हाताला बांधली ना ही रशी, हाताला बांधायची रस्सी, आणि मग याच्यावर जी रस्सी येईल ना आडवी, त्याच्यात हात घालायचा असा आणि ती अशी करायची. समजलं का? म्हणजे <clears throat> म्हणजे काय होईल, बॅग थोडी पण हलू शकत नाही. आणि पांघरून घेताना पण <laughs> सॉरी जरा माईक तुम्हाला खरखर जास्त येईल, पांघरून घेताना पण आता पांघरून माझ्या हाईटला पुरत नाही, माझे पाय असे बाहेर येतात त्याच्यातून. जो अरे फोटो मस्त येईल, स्क्रीनशॉट काढा बरं जोकर सारखा. तर यातून माझे पाय बाहेर येतात, पण मग मी काय करतो, खाली घेतो पायाच्या, पण असं पाय असे करायचे, असं ठेवायचं, आणि हे जे हे तोंडावर घ्यायचं असं. कसं कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळे गरम होतं थोडंसं, पण स थर थर्डी सर्दी आणि थंडी स थर्डी <laughs> आणि थंडी कमी वाजते, सर्दी कमी वाटते. आणि मला काय सर्दी झालेलीच आहे. मस्त वाटतं रे. आता काय आहे, इथं सगळे लोक जी बाजूला झोपली होती हरामखोर इथंच मुतून गेलेत. इथंच लाजही वाटत नाही, जिथं खायचं आणि तिथं हागायचं, तिकडं तरी जावं ना मुतायला. ह्यांना काय वाटतं माहिती आहे का, की झालं आपली झोपून झाले, आपलं जो आपण झोपलो, आता कोण काय बघणार आहे, मग इथंच मुतले राव. बरं माणसांचं ठीक आहे, जाऊ दे. हा आजचा व्हिडिओ मी असाच केलाय हा, जो की मला कधीच करायला आवडत नाही. कारण काय होतं, ह्या व्हिडिओमध्ये मग तो मनस्ताप जो असतो माझ्यातला तोच मी जास्त व्यक्त करणार, आणि मग ते निगेटिव्हिटीने मला काहीच करायला आवडत नाही. मग तुम्हाला बघताना पूर्ण परिपूर्ण आनंद मिळावा हीच अपेक्षा असते माझी. पण आता केलाय बघा. <laughs> माझा आवरायला घेतो, कारण सूर्य उजाडत आलेला आहे आणि माणसं सगळी चालले आहेत. माणसं म्हणजे रात्री तीन वाजल्यापासून चालू आहेत, चालू आहेत, चालताच आहेत तीन चार वाजल्या चार वाजल्यापासून I guess. आणि नेमकं इथं पोलिसांचं रात्री काहीतरी इश्यू होता भाई, म्हणजे पोलिसांनी ते जे काय कोणी लोकं झोपले असतील त्यांना काय वाटलं असेल संशयित वगैरे, त्यांना त्यांनी एवढा तास आणला ना असा मस्त, ए कोण आहे काय आहे, मग त्यांची भांडणं, कोणतरी पिलेला आला असेल चुकून तर म्हणजे असं मला झोपेत वाटलं, मग तो पोलिसांना भांडत होता रात्रीचे. आणि त्या भांडणामध्ये झोप जरा हे झाली, पण काय हवा इतकी छान आहे की झोप लागूनच जाते तुम्हाला. बघ असं होतं यार. मग मला असं सकाळ सकाळी ह्या गोष्टी नसतात बोलायच्या निगेटिव्ह किंवा अशा त्याची व्हॅल्यू खूप कमी आहे. सकाळ सकाळ सुंदर छान भजन बोलावं, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पर्वताप्रमाणे पातक करणे. अं? काय म्हणतात, काहीतरी म्हणतात म्हणा. त्यांना पण आश्चर्य वाटत असेल की हा सकाळी सकाळी मोबाईलला कॅमेरा लावून काहीतरी बोलतोय आणि वाळू. आता मी काय करतो, जागा तर झालो आहे ना, थोडासा असं जोरात भस्त्रिका प्राणायाम करतो. माहिती आहे तुम्हाला भस्त्रिका? असा सॉरी सॉरी असा बाहेर सर्दी जाईल माझी. तुम्हाला काय, तुम्ही हसताय, मला सर्दी झाली, माझी सर्दी जाईल. आणि जरा प्राणायाम करतो म्हणजे श्वास अजून चांगला डीप जाईल. ओके, आणि मग इथलं उठ पॅकिंग करून उठतो आणि जातो. हा व्हिडिओ असाच आहे बाबा, तुम्हाला दाखवायचं खरं काय असतं ते स्ट्रगल. हे खरंच दाखवतो रोज, पण ह्या गोष्टी मी दाखवत नाही कारण तुम्हाला ते बघताना असं नको वाटायला की दादे निंदा दादे निंदा दादे निंदा दादे निंदा धागतीरे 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 कथा कथा धुमते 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 कथा कथा धुमते कथा कथा धा धुमते कथा कथा धा धुमते कथा कथा धा. हे बघा, मी तुम्हाला ते एक्झॅक्ट लोकेशन दाखवतोय. हा तो रस्ता ज्याच्यावर अर्धवट डांबरीकरण आहे, तो पूल ज्याचं काम चालू आहे, हा खड्डा, आणि त्या पुलाच्या खालून माणसं गावात जातात. त्या गावामध्ये पालखी आहे आणि त्या पुलाच्या खालून माऊलींची पालखी येईल. खालून नाही, पुलाच्या त्या साईडने पालखी येईल आणि इथून पुढे जाईल. आणि इथे मी झोपलो होतो. इथे गाड्या असं, इथे बाटल्या, इथे पिशव्या, इथे माझी पिशवी. अयो, कॅमेरा जास्त हालतोय पण ठीक आहे. आणि हा मी. ओके, चला पुढे जायचंय. आवरतो बाबा, तुम्हाला काय बसून बसून या, मला आवरायचंय, नंतर काही मिळत नाही. मग चार्जिंगपासून सोडण्या. नेमकं आज बॅड लक असं आहे की पहिल्यांदा बॅगेमध्ये पाण्याची बाटलीसुद्धा नाही आहे. दोन्ही पॉवर बँक लो झालेले आहेत, लो म्हणजे संपलेले आहेत. हा मोबाईल आहे त्रेचाळीस टक्के चार्जिंग, ज्याच्यावर मी आत्ता रेकॉर्ड करतोय. म्हटलं पुढे जे होईल ते होईल, बघू बोललं काय होईल. अरे असे पण काय आणि तसं पण काय, नाही तर नाही, हाय तर हाय. <laughs> मंडळी, इथे हे बघा ना, इथे नाश्त्याचं स्वयंपाक आता चालू आहे. गॅस दिसतोय का? आणि ही दिंडी त्यांची. म्हणजे बघा ना, ह्यांना सकाळी उठल्या उठल्या मस्त नाश्ता आणि वगैरे घरचं जेवण टाईप खायला मिळणार आणि खाऊन हे लोक निघणार यार आरामशीर. आणि मी कधी जरी उठलो, आता पुढे जरी गेलो, भूक जरी लागली तरी वडापावच खायचा आहे आपल्याला परत तसलाच. दिंडीचा हा फायदा आहे, दिंडीमध्ये तुम्हाला सगळ्या सुविधा मिळून जातात. क्या मजा फिर सुविधा में रह के भी यार, नहीं मांगता है हमको कुछ भी. या. ये देखो भाई, कुत्ते को भी रोटी नसीब हो गई सुबह सुबह, और हम इसी आस में बैठे हैं कि कुछ हो जाए जिंदगी में कमाल. <laughs> हे बघा, ज्या जागी झोपलो त्याच जागी माऊली स्वतः आले दर्शन द्यायला. आता जाळीच्या मागेत आंघोळ करून त्यांचं फ्रेश दर्शन घेऊया. आता फक्त जाताना टाटा बाय बाय करूया. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. सकाळचा, संध्याकाळचा येईलच, कष्टाने मेहनतीने बनवलेला व्हिडिओ माझा. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, बाय बाय.